मोदक जे आहेत आपले जे जे येत आहेत ते ते काउंटिंग सुरू आहे आणि एकंदरीत इकडे जमा केले आहेत आणि हे एक टाकी फुल भरली आहे हा डबा आणि अशा पद्धतीचे प्रत्येकाच्या घरातून मोदक दिले जातात. यंदा ही पहिलंच अचानक भयानक <laughs> सुचलेली आयडिया, पण खूप छान संकल्पना. मागे परत भजन चालू आहे आणि सगळी मोदकांची आरास लावून झालेली आहे छानपैकी. 1000+ मोदक आहे. 42 दिवसांची परंपरा असलेला आचरे गावचा विघ्नहर्ता अर्थात गणपती बाप्पा आणि या गणपती बाप्पाचं यंदा जे आहे ते 39 दिवस बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे रामेश्वर मंदिरमध्ये. सर्वांना माहिती आहे, जर कोणी अजूनही आलेलं नसेल तर त्यांनी या आणि छानपैकी आपल्या बाप्पाचं, आपल्या 42 दिवसांची परंपरा असलेल्या बाप्पाचं दर्शन नक्की घ्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, 42 दिवसांची परंपरा अगदी शेकडो वर्षांपासून चालत आलेली आहे. आचऱ्याचा विघ्नहर्ता म्हणजेच गणपती बाप्पा. गणेश चतुर्थीच्या दिवशी या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि एकंदरीत 42 दिवस या बाप्पाची सेवा केली जाते. खूप मोठमोठे कार्यक्रम असतात आणि आचऱ्यात जेवढे वाडे आहेत तेवढ्या वाड्यांचं तिकडे भजन असतं, कार्यक्रम असतात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पिरावाडीचं भजन आणि तिकडे होणाऱ्या कार्यक्रमांचा आढावा घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडले एक लाईक नक्की करा. यंदा श्रीदेव रामेश्वर संस्थान देवस्थानने खूप छानपैकी संकल्पना केली आहे की जेवढे आपल्या आचऱ्यात वाडे आहेत त्या वाड्यांवरती प्रत्येक कार्यक्रमाची जबाबदारी दिली आहे. मग तो 25,000चा कार्यक्रम असो, 50,000चा कार्यक्रम असो, 1 लाखाचा कार्यक्रम असो की 1.5 लाखाचा कार्यक्रम असो, 11व्या दिवसापासून या कार्यक्रमांना खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे लोकांचा. आणि आमच्या गावातर्फे म्हणजे पिरावाडीतर्फे यशवंत बालनाट्य मंडळ आपल्या गावातील आहे, त्या मंडळाच्या तर्फे म्हणजे ग्रामोन्नती मंडळातर्फे आपल्या वाडीचं एक नाटक बसवलेलं आहे. जे आहेत सगळे आपले मित्रच आहेत, परंतु मुंबईत असतात. ते आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने इकडे आलेले आहेत आणि आज त्याचं सादरीकरण श्रीदेव रामेश्वर मंदिराकडे होणार आहे. सो एकंदरीत ज्या ज्या वाडीला जो दिवस दिला आहे त्या वाडी त्या दिवशी तिकडे भजन किंवा आरती करायची आणि त्याच्यानंतर जे काही कार्यक्रम असतील त्याची अरेंजमेंट केली जाते. आत्ता आम्ही आहोत चव्हाट्यावरती आणि आमच्या गावाने अचानक असं ठरवलं की ज्यांना ज्यांना जे शक्य होईल त्यांनी त्यांनी तळणीचे मोदक म्हणजे तळलेले मोदक जे आहेत ते घेऊन यायचे आहेत इकडे आणि bappaच्या चरणी तिकडे ठेवायचे आहेत एक वाडीचा प्रसाद म्हणून, म्हणजे तिकडे असणाऱ्या सर्वजणांना तो वाटता येईल आणि खूप छानपैकी त्याचा आस्वाद घेता येईल. आत्ता बघूया आपण इकडे परेशाची गाडी आहे ना, त्याच्यात सगळे मोदक जे आहेत आपले जे जे येत आहेत ते ते काउंटिंग सुरू आहे आणि एकंदरीत इकडे जमा केले आहेत. आणि हे एक टाकी फुल भरली आहे हा डबा, आणि अशा पद्धतीचे प्रत्येकाच्या घरातून मोदक दिले जातात. यंदा हे पहिलंच अचानक भयानक <laughs> सुचलेली आयडिया, पण खूप छान संकल्पना आणि खूप धमाल आलं. हे आतापर्यंत किती झाले म्हणजे अराउंड एक काउंटिंग
हजाराच्या वर गेले.
1000 प्लस झाले ना? नाही म्हटलं तरी म्हणजे 5 पासून 21 पर्यंत किती पण होते असं काही नाही. आपल्याकडे आमच्या घरातनं 39 दिले, कारण हो तुमच्या किती 75, तुमचे किती दोघांचे 150, असे करून आता 1000 प्लस तुमचे 150, आतापर्यंत 1000 प्लस मोदक आपल्या वाडीतनं रामेश्वर मंदिरातील गणपती bappaच्या चरणी जातात. सो खूप धमाल येणार आहे. तिकडचं भजन, तिकडचा bappa या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. 5:30चं टायमिंग दिलेलं, 5:45 होत आले आहेत आणि आपल्या गावातर्फे गाडी ठेवलेली आहे जे आरतीला वगैरे येणार ना त्यांच्यासाठी. आणि आत्तापर्यंत परेशची एक गाडी आहे, नित्याची एक गाडी आहे आणि टू व्हीलरने जे कोण येतील ते सगळे ग्रामस्थ आपले इकडे आता हळूहळू जमत आहेत आणि सगळे जमले की आपण आता निघणार आहोत रामेश्वर मंदिरकडे. तर आत्ता आम्ही आलो आहोत मंदिराकडे आणि मी परेशच्या गाडीने आलो आणि एक वरून संपूर्ण टाकी आणि एक डबा, याच्यात सगळे मोदक आहेत. आणि रात्री जे नाटक सादर होणार आहे त्या नाटकावाल्यांसाठी जे जेवणाचं जे सामान आहे ते त्या पिशवीत घेतलं आहे. आता परेश तिकडे गाडी लावायला चाललं आहे आणि आपण आता जाऊया मंदिरात. मंदिरात जायच्या अगोदर इकडे गणपती bappaचं दर्शन घेऊया आणि थेट आपण आता आलो आहे मंदिरामध्ये. आता जस्ट आलो आहे मंदिरामध्ये आणि सगळे मोदक आणलेले ते आपण परातीमध्ये इकडे लावतो आहे आणि bappaचं दर्शन घेऊया आपण. आणि हा आहे आपल्या आचऱ्याचा विघ्नहर्ता गणपती bappa.
इकडचे लावलास की नाही का मग ते काढतो.
आणि इकडे चलचित्र ठेवलेले आहेत, हे बघा, हे चलचित्र आहेत इकडे छानपैकी. आणि आपलं मंडळ भजनासाठी बसले आहेत इकडे सभा मंडपात खूप छानपैकी. आणि इकडे मंदिराच्या बाजूला इकडे आपल्या नाटकासाठी स्टेज बांधले आहे आणि या सगळ्या स्टेजचं नियोजन आपल्या ग्रामोन्नती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आहे. आणि जे पब्लिक बसणार आहेत त्यांच्यासाठी इकडे ताडपत्री वगैरे घालून सगळं रेडी करून ठेवलेलं आहे आणि ऑलमोस्ट सेटअप सगळं झालेला आहे. बघूया, हा बघा नाटकाचा सेटअप सगळं झाला आहे, फक्त लाईटी वगैरे जोडून झालेले आहेत, बाकी ऑलमोस्ट सगळे झालेले आहे. आणि जे कलाकार आहेत ते एक शेवटची रिहर्सल करणार आणि इकडे नंतर रात्री येणार आहेत. थोडासा भजनाचा आस्वाद घेऊया.
तिकडे बाहेर भजन चालू आहे आणि अजूनही जे 1000+ मोदक होते ते अजूनही लावण्याचं काम करत आहेत. छानपैकी मोठी परात आणि या परातीमध्ये इकडे विठ्ठल आणि सतीश मोदक डाळण्याचं काम करतायत आणि एवढे बाकी आहेत अजून.
छानपैकी आता भजन झालं. आता आपल्याला ढोलक्यावरची आरती, म्हणजे आमची फेमस आहे, आमच्याकडच्या ज्या गणपतीच्या आरत्या असतात त्या ढोलक्यावरती केल्या जातात, ते ढोलक्यावरची आरती बघू.
छानपैकी भजन, छानपैकी ढोलक्यावरची आरती आणि छानपैकी गणपती bappa. आता गणपती bappa समोर जे 1000 प्लस आपण मोदक आणलेले ते सर्व इकडे प्रसाद म्हणून वाटण्याचं काम आता चालू आहे. जा, जा, दोन दोन दे जा. हे दोन दोन दे.
अरे दोन दोन दिवारी बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे. आपल्या आपल्या फायदा घेतला. चला आता आपण बाहेर आलो मोदक वाटत वाटत. आज काहीतरी वेगळं तुमच्यापर्यंत पोचवलं आहे, म्हणजे आमची ढोलक्यावरची आरती, त्याच्यानंतर आमचं भजन आणि रामेश्वराचं दर्शन आणि bappaचं दर्शन, या 39 दिवस चालणाऱ्या आचऱ्याच्या विघ्नहराचं दर्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. गणपती बसवल्यापासून 39 दिवस bappa इकडे बसलेला असतो. तुम्ही या, नाहीतर या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या.